माननीय डॉक्टर भारतीताई पवार म्हणजे कर्तव्यनिष्ठता आणि समरसता याचं आदर्श उदाहरण. मी आदिवासी भागाचं प्रतिनिधित्व करते, त्यामुळे कदाचित मला ही संधी मिळालेली असू शकते, असंही मत त्यांनी. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आजच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित परमपूजनीय गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, आजचे पुरस्कारार्थी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार, माननीय आमदार देवयानीताई फरांदे, माननीय आमदार सीमाताई हिरे, माननीय आमदार राहुलभाऊ ढिकले, सावानाचे अध्यक्ष दिलीपजी फडके, उपाध्यक्ष वैद्य विक्रांत जाधव, डॉक्टर सुनील कुटे, अभिजितजी बगदे, देवदत्त जोशीजी, जयेश बर्वे, गिरीश नातू, जयप्रकाश जातेगावकर, संजय करंजकर, सुरेश गायधनी, प्रेरणा बेळे, डॉक्टर सौ शोभाताई नेर्लीकर, प्रशांतजी जाधव, धर्माजी बोडके, सोमनाथजी मुठा, मंगेशजी मालपाठक, प्रशांतजी जुनरे, श्री उदयकुमार मुंगे, उपस्थित माझ्यासमोर सर्व मान्यवर, मला साने साहेब दिसत आहेत, सुनीलजी पेशकरजी, आमचे ग्रामीणमधून आलेले रमेश थोरात, दीपक भाऊ खैरनार, सोनालीताई, सर्वच सर्वच सन्माननीय नितीनजी ठाकरे, उपस्थित सर्वच सन्माननीय माननीय पाटील साहेब, उपस्थित सर्वच सन्माननीय मान्यवर, सगळ्यात आधी तर सार्वजनिक वाचनालय, भाऊ मी या वाचनालयाची वाचक पण राहिली आहे हेही आज सगळ्यांपुढे नमूद करते, कारण इथला वारसा आहे तो खूप मोठा आहे. तुम्ही म्हणालात तसं 183 वर्ष जुना वारसा घेऊन ही परंपरा चालू आहे. साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक ह्या परंपरा जपत जपत आज सावानाचं काम चालू आहे. आणि सर्वात जुनं म्हणजे नुसतं नाशिक नाही तर महाराष्ट्रातली सर्वात जुनी आमची ही संस्था असेल हे मी इथे आवर्जून सांगते. आणि त्यांच्याकडून हा मिळालेला पुरस्कार हा आमच्यासाठी गौरवाचा क्षण आहे असं मला वाटतं सुधीर भाऊ, आणि आज माझी अशी भावना आहे. एखादा पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा एक ऊर्जा मिळते, एक जबाबदारी मिळते, एक ताकद मिळते.
आणि थकवा आला आणि तो पुरस्कार बघितला की टॉनिक घेतल्यासारखं वैद्य साहेब असं वाटतं की चला परत कामाला सुरुवात करायची आहे. तर अशी ताकद या पुरस्कारामध्ये आहे. मला वाटतं सुरुवातीला कैलासवासी माधवराव लिमये यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्षम आमदारांना, जसं सुधीरभाऊ म्हणाले की खूप दिग्गज नावं याच्यात आहे, देवेंद्रजींचं नाव आहे, मान्य गडकरी साहेबांचं आहे, गिरीशजींचं आहे, शोभाताई फडणवीस आहेत, गणपतराव देशमुख आहेत. म्हणजे ज्यांनी इतकी वर्ष काम केली, समाजकार्याला एका वेगळ्या दिशेने नेत स्वतःचं एक लोकप्रतिनिधी म्हणून एक प्रतिमा निर्माण केली आणि कार्यक्षम आमदार देत देत सावानाने कार्यक्षम खासदार सुद्धा त्याच्यामध्ये ऍड केले. तर मी मनापासून अभिनंदन आणि आभार मानते की खासदारांना पण आपण या यादीत आणलं आणि खासदारांनाही कार्यक्षम करण्यासाठी एक पाऊल उचललं. तर आता आम्हालाही थोडंसं पळण्यासाठी जास्त मोठा उत्साह दिला आहे. नक्कीच जसं भाऊ आपण माझे मोठे बंधू म्हणून तुम्ही ती सुरुवात केली, पण मी सुद्धा लहान बहीण म्हणून मी एवढंच म्हणते की हा पुरस्कार आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा, खूप मोठा आहे आणि सामाजिक भावनेनेच ही चळवळ पुढे नेत असताना माझ्याकडून सुद्धा याच्यामध्ये 51,000 परत एकदा मी पण देणार आणि विनंती करते की इथे अभ्यासिका आहे ती मुलींसाठी सुरू करावी, जेणेकरून आमच्या भविष्याला या मुलींच्या महिलांच्या माध्यमातून एक जोड मिळेल, त्यासाठी माझी विनंती आहे. आणि जसं आपण सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की आमच्या इथल्या काही कार्यासाठी आपली मदत हवी आहे, तर नक्कीच आपण प्रस्ताव द्यावा. आपल्या या मदतीसाठी सुद्धा माननीय सुधीर भाऊ आणि मी CSRच्या माध्यमातून आम्ही नक्की मदत करणार, हे सुद्धा मी इथे या माध्यमातून नमूद करू इच्छिते. आणि परत एकदा मी जास्त बोलणार नाही, उशीर खूप झालेला आहे, उशिरा आल्याबद्दल माफी देखील मागते, पण एवढंच सांगते की वाचनालय ही परंपरा ही टिकवत असताना आज मोबाईलचा जमाना आला, त्याच्यामुळे वाचनालय आपली त्याच तोडीची पुढे चालतच राहिली पाहिजे, कारण मोबाईलचं रिडिंग फार वेगळं आहे. म्हणजे आम्ही असं म्हणतो की मोबाईल असेल हातात तर आपण मोबिलिटी कमी करतो, मोबाईल असेल तर एकाच ठिकाणी बसून घेतो, पण मोबिलिटी गरजेची आहे, तुमची हेल्थ पण गरजेची आहे, फिटनेस पण गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने वाचनालय सुद्धा वाचन पुस्तकातून केल्याचा एक वेगळा आनंद असतो, तो कुठेही कमी न करता पुढच्या पिढीला हा वाचनाचा आनंद देण्यासाठी अजून प्रयत्न करणे हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. मी एक उदाहरण ऐकलं होतं, फक्त तेवढं सांगते की वाचनाचा वेळ किती असू शकतो एखाद्याला. तर एका ऐकण्यामध्ये असं आलं होतं की एक UPSC MPSCची मुलं त्या लायब्ररीत जात होती रोज अभ्यासासाठी. मग ते सकाळी उघडलं की त्यांचा दिवसभर मग परत कुठेतरी फिरून येणार, परत वाचणार, परत फिरून येणार, असं करत ते प्रिपेअर करतात स्वतःला. रात्रीपर्यंत त्यांचा तो रूट होता, रुटीन होतं. परंतु त्यांनी असं सांगितलं की आम्ही अशी एक व्यक्ती बघितली की ती व्यक्ती रोज सकाळी न चुकता वेळेवर 10 मिनिटं आधी वाचनालयाच्या पायरीवर उभी असायची. ती वाचनालय उघडल्यानंतर त्या ठराविक जागी जाऊन बसणार आणि ती पुस्तकं वाचायला घेणार. दुपारी त्या व्यक्तीला सांगावं लागायचं की आता जेवणाला ब्रेक घ्या म्हणून. ती व्यक्ती परत येऊन बसायची, परत ते राहिलेलं वाचणार आणि रात्री त्यांना रात्री 12-1ला सांगायला जायला लागायचं की आता ते वाचनालय बंद होतंय आणि आपण आता कृपया करून उद्या सकाळी या. आणि त्या व्यक्तीचं वर्णन केल्यावर मलाही ऐकल्यावर विशेष वाटलं की आता गुरुमाऊली आहेत, गुरुमाऊली त्या व्यक्तीचंही वर्णन असं होतं की ती व्यक्ती त्या जटाधारी किंवा त्या रूपामध्ये येणार आणि कुठल्याही प्रकारचा काहीच माहिती नाही आणि फक्त आणि फक्त वाचनाचा अभ्यास, आवड आणि त्या पुस्तकांमध्ये ते त्यांची खुर्ची शिफ्ट करत जायचे की एवढा कॉलम वाचून झालाय, आता दुसऱ्या कॉलमकडे जायचं, दुसरा कॉलम वाचून झाला. असं वेळ असणारी लोक त्या जेव्हा त्या अनुभवातनं मी ऐकलं तेव्हा वाचन काय असू शकतं, या वाचनाच्या मर्यादा आणि वेळ किती असू शकतं की त्यांनी सांगितलं की आध्यात्मिक क्षमता इतकी मोठी असलेली लोक जर एवढा वेळ, एवढे तास वाचन करू शकतात, चिंतन मनन करू शकतात, तर मला वाटतं आजच्या पिढीने ते करणं खूप गरजेचं आहे. सावानाने नेहमीच याचा चांगला आदर्श ठेवलेला आहे. वेगवेगळ्या माध्यमातून तुमचे मेळावे देखील होतात आणि या दृष्टीने सावानाला नेहमीच आमची मदत राहील. मी गुरुमाऊलींच्या दिंडोरीच्या कार्याबद्दल बोलणं म्हणजे मी खूप कमी बोलते, पण मी जेव्हा इतर राज्यांमध्ये प्रवास करते आणि तिथे मला ओळख दिली जाते की आम्ही सुद्धा त्या परिवारातलो आहोत, तर मला वाटतं त्या परिवारात गेल्यानंतर मला कळतं की आध्यात्मिक क्षेत्रातलं काम नुसतं आध्यात्मिक नाही तर त्याला वैज्ञानिक जोड देऊन आणि आधुनिकतेकडे नेणारं माऊलींचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी मिळत असतं. आणि सामाजिक कार्यात किती प्रचंडपणे वाहून आज आरोग्य क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात, महिला सक्षमीकरण अशा अनेक क्षेत्रात स्वामी समर्थ मंदिर दिंडोरी प्रणितमधून वेगवेगळे कार्यक्रम आयोजित होतात आणि आवर्जून आम्हाला देखील त्यात आग्रह केला जातो, सहभाग देण्यासाठी, कारण सामाजिक तुमचं दायित्व महत्त्वाचं आहे, हा त्याच्या मागचा हेतू असतो. मला वाटतं माऊली, तुमचे आशीर्वाद आमच्याकडून हे काम करून घेणे, तुमचे आशीर्वाद आम्हाला असेच राहो की हे काम आमच्याकडून करून घ्या आणि जेवढं करून घेता येईल या समाजासाठी, या देशासाठी तेवढं कमी आहे. परंतु आज जसं सुधीरभाऊंनी भावना व्यक्त केली की काम करता करता आम्हालाही कदाचित कळत नाही, परंतु अशा पुरस्कारांमधून आमची मात्र एक प्रकारची एक पायरी, एक टप्पा आम्ही ओलांडतो आणि आम्हाला आनंद होतो की आता आपल्याला अजून काम करायचं आहे, अजून प्रेरणा मिळते. मी सगळ्या आपल्या निवड समितीचं सुद्धा मनापासून आभार मानते, कारण निवड समिती पुढे जरा प्रश्नचिन्ह असतं की अरे याला कसं द्यायचं, याला का द्यायचं, का द्यायचं आणि कशाच्या आधारावर, तर खूप मोठा अभ्यास असतो त्यांचाही. मला दिल्लीमधले तुम्ही जी नावं सांगितली, मग आमचे मंगेशजी असतील, प्रशांतजी असतील, ही टीम सातत्याने सुरुवातीपासूनच एक पत्रकार म्हणून नाही तर एक आपल्या महाराष्ट्रातले दोघंही भाऊ अतिशय चांगलं मलाही मार्गदर्शन करत असतात. बऱ्याच वेळेला सुरुवातीला दिल्लीत गेल्यानंतर पार्लमेंटचं कामकाज, मंत्रालय हे कळायलाच खूप शिकायला वेळ लागतो, परंतु या सगळ्यांचं एक मोठं पाठबळ तिथे मिळतं, त्याचाही आम्हाला फायदाच होतो. आणि मंत्रालयात काम करताना मात्र मी एवढं आवर्जून सांगेल, जसं सुधीर भाऊंनी सांगितलं की हे काम करणे खूप कठीण असतं, परंतु पहिल्याच दिवशी पहिल्याच मीटिंगमध्ये देशाचे लाडके पंतप्रधान मीटिंग घेऊन आम्हाला आश्वस्त करतात, विश्वास देतात की तुम्ही घाबरू नका, तुमचं मंत्रालय जरी मोठं असलं पण मी तुमच्यासाठी कायम उभा आहे, निसंकोचपणे तुम्ही काम करत राहा, घाबरू नका, तुमच्या सूचना डिपार्टमेंटच्या आम्हाला सांगत चला. एवढा मोठा विश्वास देतात ते काम करत असताना. आणि करोनासारखं युद्ध समोरून आम्ही लढताना बघितलं आणि त्यातलं एक वाक्य मी ते सांगेल इथे, कारण ते वाक्य असं होतं त्यांचं, जेव्हा करोनाचं लस, औषधं सगळ्यांनाच नवीन होतं, देशावरचं संकट नाही, हे जगातलं संकट होतं आणि आपल्याही सगळ्या तज्ज्ञांची त्यांनी मीटिंग बोलवली होती, सगळे सायंटिस्ट, डॉक्टर्स, आणि तेव्हा सगळ्यांनी मात्र सांगितलं की आपण वॅक्सिन बनवत नाही, आपण बऱ्यापैकी आणतो. तर त्या दिवशी मोदीजी म्हटले की नाही, आपल्याला आता बनवावं लागेल, हा 140 कोटी देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला बजेट, तुम्हाला फायनान्सची कुठेही कमी पडणार नाही, तुम्हाला लॉजिस्टिक, टेक्नॉलॉजी सगळी मदत होईल. पण तरी देखील शास्त्रज्ञांना एक भीती होती की नेमकं काय झालं तर कसं काय, नाही सक्सेस झालं तर. तर त्या दिवशी मोदींनी एक वाक्य सांगितलं की बघा, निसफलता हुई तो वो मेरी और सफलता हुई तो वो आपकी, आप आगे बढ़िए, आप काम करिए. मला वाटतं याच्यापेक्षा अजून कुठलं उत्तम उदाहरण आम्ही आमच्या नेतृत्वाकडे बघू शकतो. वेळोवेळी एक कॉन्फिडन्स देत असतात आणि जसं सार्थक आयुष्य झाल्याचे उदाहरण भाऊंनी दिले, भाऊ तेच सार्थकी जीवन आम्ही बघतो की भव्य राम मंदिरचं निर्माण होणं, 370 कलम हटणं, नारी शक्ती वंदन अधिनियम येणं, या ऐतिहासिक घटनांचे साक्षीदार होण्याचं भाग्य जेव्हा लाभतं तेव्हा मला असं वाटतं की या जन्मात जे काही माऊलींच्या भाषेत म्हणायचं तर प्रारब्ध कर्म चांगले असले तरच होतं. तर मला वाटतं पुढच्याही जन्मात असेच चांगले कर्म आमच्याकडून माऊलींच्या आशीर्वादाने घडोत आणि पुढच्याही भविष्याच्या भारतासाठी आणि या भारत मातेसाठी शेवटपर्यंत आम्ही कुठेही कमी पडणार नाही एवढा आश्वासन, एवढा विश्वास व्यक्त करते. परत एकदा सार्वजनिक वाचनालयाचे सर्व सदस्य, सर्व सन्माननीय ज्येष्ठ, सर्व म्हणजे आज कैलासवासी AT Pawar साहेबांची, माझ्या सासऱ्यांची मला आठवण येते, कारण पेपरमध्ये एखादी बातमी जरी आली तरी ते मला येऊन दाखवायचे, बघ तुझी बातमी आली आहे, तू त्या मिटिंगला गेली होती. तर कदाचित आज ही सगळी सिनियर त्यांची मित्र परिवारातली आहेत, बऱ्याच जणांनी त्यांच्यावर काम केलंय, तर मला वाटतं त्यांच्या आशीर्वादाने मी हे काम वारसा घेऊन नक्कीच पुढे या सेवेसाठी अखंड काम करेल. परत एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद ताई. आपले विचार निश्चितच आमच्या सर्वांसाठी प्रेरणादायी ठरतील. आपण दोघेही आमच्या पाठीशी उभे आहात ही जी भावना आपल्या भाषणातून आणि मनोगतातून आपण व्यक्त केली त्याबद्दल आम्ही आपल्या वाचनालयाची ही झोळीत आपण मोलाची भर टाकली आहे त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आता आपण आजच्या सोहळ्याची श्रद्धेय उत्सुकता म्हणजे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांची वाणी ऐकायला आपण सर्वजण उत्सुक आहोत. त्यांच्या मनोगतातून आपल्या सर्वांना निश्चितच नवीन प्रेरणा मिळणार आहे. मी आदरणीय परमपूज्य गुरु माऊली यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. आजच्या महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण आणि वनमंत्री, सौ देवयानीताई फरांदे, सीमाताई हिरे, राहुल भाऊ ढिकले आणि भारताच्या आरोग्यमंत्री आदरणीय आमच्या पवारताई या सावानाचे सर्व वाचनालय ही थोडीशी मधल्या काळात या मोबाईल युगामुळं, TV युगामुळं थोडीशी दुर्लक्षित झालेली होती, परंतु आपल्या सर्वांच्या सामर्थ्यानं नव्हे आपल्या कर्तृत्वानं ही वाचन संस्कृती जनमानसामध्ये तळागाळात आणि ग्रामीण भागात पोचली जावी असा या सर्व मान्यवरांचा उद्देश आहे. आणि हा सफल होण्यासाठी ग्रंथ समजून घेणं आणि वाचणं अध्यात्मामध्ये त्याला विशेष महत्त्व आहे. खरं तर ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंतापर्यंत पोचता येईल अशी मराठीत म्हण आहे आणि ती खरी आहे. म्हणून त्याचं जतन तथा अत्यंत बारकावे आपण या सर्वांनी कार्यकारी मंडळानं ते जोपासलेले आहेत. नाशिकला पूर्व इतिहास आहे की ही ऐतिहासिक, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक ही पुण्यभूमी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं आणि ब्रह्मवादिनी गंगामाई हिच्या साक्षीनं ती जगात आणि देशात पुनीत झालेली आहे. प्रभू रामचंद्रांचं प्रदीर्घकाल असणारं वास्तव्य आमच्या प्रधानमंत्रीजींना सुद्धा भावलं, म्हणून त्यांनी अयोध्येच्या आधी पंचवटीत येऊन प्रभू रामचंद्रांचं दर्शन घ्यावं हा नाशिककरांचा फार मोठा विजय आहे, अभिमान आहे, गौरव आहे. म्हणून हे नाव जगाच्या पाठीवर नाशिक हे रामायणात तर आहेच, परंतु उद्याच्याही भविष्यकाळात नव्या पिढ्यांपर्यंत हा वारसा हे नाव निश्चितपणे जगाला, देशाला एक आदर्श ठरेल असंही नाशिकची पूर्व इतिहास आहे. इतिहास सांगणं उचित नाही, आपण सर्व त्यातले जाणकार आहात. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, कारण बराच वेळ झालेला आहे. मानसिकदृष्ट्या आपले मनाजीराव फार वेळ आपल्याजवळ राहत नाही, पुढची कामं मनाजीराव आपल्याला सांगत असतात, तरीसुद्धा या कार्यकारी मंडळानं खूप मेहनतीनं हे कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत आहेत. त्या सर्वांना मनापासून नव्हे अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपला बहुमूल्य वेळ सर्वजण खर्ची घालून आपण इथे आलात, या सर्वांनाही असीम कृपा प्रभू रामचंद्रासह भारत मातेसह स्वामी महाराजांची असोत अशी मनापासून पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी दोन शब्द बोलायला आपण संधी दिली. वेळोवेळी निश्चितपणे आपणाला या ठिकाणी येण्याला आम्हाला निश्चित आवडेल. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं <clears throat> धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद माऊली. आपल्या मनोगताने, संदेशाने आणि आशीर्वादाने आम्ही धन्य झालो. आपल्या उपस्थितीने हा सोहळा अतिशय देखणा झाला. आता आपण या सोहळ्याच्या शेवटाकडे येत आहोत. आपल्या सर्वांच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल असे रत्न. आपल्या सर्वांच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल असे रत्न. म्हणूनच आपल्या आभाराचा हा छोटासा प्रयत्न. कृतज्ञतेचा आपुला हलका करण्या थोडा भार, कृतज्ञतेचा आपुला हलका करण्या थोडा भार. जयप्रकाश जातेवकर यांना आमंत्रित करतो, मान्य आपले आभार. मी जयप्रकाश जातेवकर यांना विनंती करतो की त्यांनी आभार व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय सभागृह, नमस्कार. सकस डोळस अभ्यासू वाचनातून स्वर्गीय काकासाहेब एक दोनच मिनिटात आभार आणि पसायदानाने हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. स्वर्गीय काका उर्फ माधवराव लिमये यांची जडणघडण झाली होती. पुस्तकांना आणि माणसांना वाचणं हे समाजात वावरणाऱ्या प्रत्येकाला किती नितांत गरजेचे आहे हे काकांच्या व्यक्तिमत्वातून सतत जाणवत होते. या पवित्र स्मृतीचं स्मरण सदैव राहावे ही इच्छा त्यांच्या सुकन्या डॉक्टर शोभाताई नेर्लीकर व डॉक्टर विनायक नेर्लीकर यांची होती आणि म्हणूनच कार्यक्षम आमदार व कार्यक्षम खासदार पुरस्कार सोहळ्याच्या रूपाने त्यांची स्मृती नाशिककर जपून आहेत. सद्विचार, परमेश्वर आणि लोकसेवा यांचा त्रिगुण संगम असलेले आमचे श्रद्धास्थान वंदनीय पूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने आजचा हा सांस्कृतिक व आध्यात्मिक सोहळा संपन्न झाला. त्यांचे मार्गदर्शन सातत्याने आम्हाला मिळते, यापुढेही कायम मिळत राहील. आम्ही त्यांच्या ऋणात सदैव राहू. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जपणारे, वाढीस लावण्यासाठी प्रयत्न करणारे कृतिशील लोकनेते माननीय नामदार सुधीर भाऊ आणि देशाचे आरोग्य सांभाळणाऱ्या लोकप्रिय केंद्रीय राज्यमंत्री नामदार डॉक्टर भारतीताई पवार या दोघांचा सन्मान म्हणजे लोकसेवेतून जनकल्याणाचा वसा आणि वारसा पुढे शाश्वत ठेवण्याचा सन्मान आहे. शेवटी इतकेच म्हणेल की आपल्या या गतिमान वाटचालीसाठी सार्वजनिक वाचनालय निमित्त आहे, पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारा आहे. आपल्या दोघांच्या कर्तृत्वाच्या अजून उंच झेपेसाठी समस्त नाशिककरांच्या उपस्थितीत आजचा सावाना परिवार लाख मोलाची शुभेच्छा देत आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आमच्या निवड समितीचे प्रमुख आदरणीय आमदार देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई, आमदार राहुलजी, त्याचप्रमाणे नितीन भाऊ ठाकरे, शहर अध्यक्ष आमचे मित्र प्रशांत जाधव, आमचे मित्र नामको बँकेचे संचालक विजयजी साने, नाना शिलेदार, सुनील केदार, श्याम बडोदे, रोहिणीताई नायडू अशा अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. जी दोन मानपत्र दिली त्याचं लेखन आमचे मित्र डॉक्टर प्रणव रत्नपारखी यांनी केलं, त्यांच्याही ऋणात आम्ही सदैव राहू. सुंदर अशी कार्यक्रम पत्रिका ज्यांनी तयार केली ते चित्रकला शिक्षक श्री आयरे सर यांचेही आभार. शेवटी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आपण कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करणार आहोत. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी पसायदानासाठी उभं राहावं. मनस्वी मालपाठक हिला विनंती की त्यांनी पसायदान सादर करावं.
हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. सदा कल्पतरूंचे आळव चेतना सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तेहि लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोके दृष्टादृष्ट विजये होवावे जे. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.